नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी शिक्षिका मदतनीस मोठी खुशखबर, सेवा समाप्तीच्या वयोमर्यादेत वाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. बालवाडी शिक्षिका आणि मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती वयोमर्यादेत वाढ, कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाची लाट. शिक्षक संघटनाचे निवेदन आणि नगरसेवकांनी केलेल्या चर्चेनंतर अखेर हा प्रस्ताव पुढे नेण्यात आला. महापालिकेने प्रस्ताव नुकताच मंजूर करून अठ्ठावन्न ऐवजी साठ वर्षे वयोमर्यादा निश्चित केली. गेल्या वर्षभरात मुंबई महापालिकेच्या बालवाडी आणि पूर्वप्राथमिक शाळांतील सेवानियोजित शिक्षिका आणि मदतनीस यांच्या सेवासमाप्ती वयोमर्यादा वाढवण्याच्या मुद्द्यावर मोठ्या हालचाली झाल्या. यापूर्वी या कर्मचाऱ्यांची निवृत्ती वयोमर्यादा अठ्ठावन्न वर्षे होती. त्यामुळे अनेक अनुभवी शिक्षिका आणि मदतनीसांना अचानक नोकरीचा निरोप घ्यावा लागत होता. याबाबत गेल्या वर्षभरात सातत्याने मागणी होत होती. इतर सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे त्यांची वयोमर्यादाही साठ वर्षे करावी, ही मागणी होती. वर्षभरापासून प्रस्तावाबाबत अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून निवेदने. महापालिकेच्या शिक्षण समितीकडे याबाबत प्रस्ताव सादर करण्यात आला. तज्ज्ञांच्या मतानुसार शिक्षक संघटनांचे निवेदन आणि नगरसेवकांनी केलेल्या चर्चेनंतर हा प्रस्ताव पुढे नेण्यात आला. या निर्णयाचे स्वागत करताना बालवाडी कर्मचारी संघटनांनी अनेक शिक्षिका आणि मदतनीस आपल्या कामात पारंगत असून फक्त वयोमर्यादेमुळे त्यांना सेवेतून बाहेर पडावे लागत होते, असे स्पष्ट केले. त्यांना दोन वर्षांची अतिरिक्त संधी मिळणार आहे. यामुळे आर्थिक सुरक्षितता वाढेल आणि कामाचा अनुभव बालवाड्यांना लाभेल, असे मत अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या कार्याध्यक्षा संगीता कांबळे यांनी व्यक्त केले. या निर्णयाने महिला कर्मचाऱ्यांना मोठासा दिलासा मिळाला आहे. कारण बहुतेक बालवाडी शिक्षिका आणि मदतनीस महिला आहेत. त्यांना आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या स्थैर्य लाभणार आहे. अठ्ठावन्नवरून साठ वर्षे मर्यादा वाढवण्याचा निर्णय हा शिक्षक आणि मदतनीस वर्गासाठी दिलासादायक ठरला आहे. यामुळे हजारो कुटुंबांना आर्थिक स्थैर्य मिळेल, तर शिक्षण क्षेत्रात अनुभवी हातांचा लाभ सुरू राहील, असे मत संगीता कांबळे यांनी व्यक्त केले.